नमस्कार, मी Sandip Jadhav Patil, banana house tissue कल्चरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामधील टिश्यू कल्चर केळी रोपांच्या सक्सेस स्टोरीज तुम्ही बघत असता. आजचे हे जे शेतकरी आहेत, हा केळीचा घड जे आहे आणि ही केळीची बाग जी आहे ती जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील हिवरखेडा या गावामधली आहे. शेतकरी आहेत रवींद्र विश्वनाथ महाजन आणि साधारणतः 9 महिने पूर्ण होतात आज.
हो.
9 महिन्यापूर्वीपासूनचं काय प्रयत्न, काय इथलं नियोजन केलेलं आहे, या सगळ्या विषयीची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता आणि तुमची थोडी कौटुंबिक माहिती सांगा.
रवींद्र विश्वनाथ महाजन, राहणार हिवरखेडा. आणि एक मुलगा एक मुलगी आहे.
बरं, काय करता ते? शेती.
मुलगी नेदरलँडला आहे.
बरं,
मुलगा शेती करून घरी आहे.
आता शेती करताय तुम्ही.
हा, शेती करतो.
एकूण सगळं क्षेत्र किती आपल्याकडं मग?
12 एकर.
बरं, आणि आजच्या दिवसाला कुठली पिकं उभी आहेत आत्ता शेतामध्ये, कुठली कुठली?
तूर उभी आहे, केळी उभी आहे, मका उभा आहे आणि निंबूचे झाड आहे.
बर, हां हां. निंबू किती आहे?
3 एकर आहे.
मग आता चालू आहे का अजून?
हा, चालू आहे.
म्हणजे त्याचं पीक चालू झालेलं आहे.
हा, चालू झालं आहे.
किती वर्षापासून घेतात ते
3 वर्ष झाले.
चालू होऊन?
हा.
मग कसं, म्हणजे बरं आहे, फायदा आहे का त्यात कसं?
हा, आता यंदा 6 लाख रुपयाचे झाले 3 एकरात.
बर, मग आता झाडांची संख्या किती आहे 3 एकरात?
हो. 325.
3 एकरात 325.
हो.
मग अंतर
20 बाय 18.
20 बाय 18 अंतर आहे.
हा.
मग बाकी मध्ये तुम्ही काहीतरी घेत असाल ना?
नाही, आता नाही घेत आम्ही.
सुरुवातीला घेतलं.
हा, सुरुवातीला घेतो. आता
मग आता ते असं उक्तच नेतात का तुम्ही स्वतः जाऊन मार्केट करता?
नाही, आम्ही स्वतः तोडतो, मार्केटला नेतो आम्ही.
असं आहे ना, चांगलं आहे निंबूचं पण.
हो. भुसावळ मार्केट आहे इथे जवळ, तिथे नेतो आम्ही.
हो, बरं. आता ही जी केळीचं क्षेत्र आहे ह्याच्यामध्ये पूर्वी काय होतं?
तूर.
तूर होती.
हो.
आणि त्याच्या आधी?
त्याच्या आधी कापूस.
आणि त्याच्या आधी
त्याच्या आधी ही नाही, केळीवर केळी नाही.
म्हणजे केळीवर केळी केली आहे का असं विचारतो मी. किती वेळा म्हणजे तरी
तरी 5-6 वर्ष झाले असेल, 6 वर्षापूर्वी.
ह्या क्षेत्रात 6 वर्षापूर्वी केळी, त्यानंतर परत नव्हती, मग परत कापूस झाला, तूर झाली आणि मग परत केळी केली तुम्ही.
नाही. नाही. हां हां.
तर मग मला एक सांगा, तूर ज्यावेळेस निघाली त्यावेळेस क्षेत्र कसं कसं तयार केले सांगा ना.
आम्ही तूरची कुट्टी केली.
नाही राहिलेलं सगळं. हां हां
राहिलेलं नागरटी केली. नागरटी झाल्यावर रोटोव्हेटर फिरवलं, मग बेड पाडले थोडे आणि नंतर लागवड केली.
हां हां. बरं. लागवड कशा पद्धतीने केली? ते सपाट खड्डा म्हणजे सरी मारून का फक्त बेडवर?
नाही, वरतीच केली होती आम्ही, कुदळीने गड्डा करून केलं होतं आणि नंतर हे मध्ये चाऱ्या मारल्या.
बर बर. आणि मग मल्चिंग पेपर कधी हातरलं ते परत?
पावसाळ्यात टाकला होता मल्चिंग पेपर.
10 म्हणजे गवता ह्याच्यासाठी तण होऊ नये.
हा, गवतासाठी. हा.
साधारणपणे अंतर आपण हे काय ठेवलेलं आहे?
5, 5.25.
5 बाय 5.25 आणि क्षेत्र 2.25 एकर आहे.
हा, 2.25.
2.25 एकर क्षेत्रामध्ये रोपांची संख्या किती बसवली?
3700.
3700.
हां.
3700 रोपांची संख्या ही 2.25 एकरमध्ये आहे. आणि सुरुवातीला एक साधारण 11 पासून सुरुवात झाली, 11-12 फाण्या होत्या.
हो. हां.
त्यानंतर इकडचा ट्रेंड आहे एक 6-8 फाण्या 7 फाण्याच ठेवायच्या.
हो. हा, 8च ठेवतो आम्ही.
हां, तर त्या पद्धतीनं परत फाण्या कमी करण्यात आल्या. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक गोष्ट मला प्रकर्षाने सांगायची आहे, ही काय फक्त आमची रोप आहे म्हणून सगळं साध्य होत नाही. त्यासोबत हे बापलेखांचे कष्ट आहेत, त्यासोबतचं व्यवस्थापन आहे, राबणूक आहे, कष्ट आहेत, ह्या सगळ्या गोष्टी निसर्गाची साथ आहे. तरी मला वाटते थोडं पावसाळ्यामध्ये करप्याचाच प्रादुर्भाव झाला
हा, आमच्याकडे करपा यंदा पहिलं वर्ष आहे करप्याचं, नाही तर याच्या पूर्वी कधी पडला नव्हता.
जास्त.
हां.
वातावरणच खराब आहे.
हा वात.
आज सुद्धा आता एका तासापूर्वी असा आबाळ आलो आणि इतकं सकाळी सकाळी किती खराब वातावरण झालं.
हा हा.
तर कसं आहे, सकाळी पहाटे आबाळ आलेले असते, परत संध्याकाळी थंडी आणि दुपारी कडक ऊन, म्हणजे नेमका सीझन कुठला चालू थोडं लक्षातच येत समजत नाही, असा प्रकार आहे.
ते समजत नाही, लक्षात नाही.
तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये एक आत्तापर्यंत शेणखताचा वापर आपण काय केला नाही?
नाही.
आणि रासायनिक खतं किती वेळा दिलेली आहेत?
आम्ही बेसल डोस दिले 2 वेळा आणि मग ड्रीपमधून सोडतो.
हां, आणि सोडसाड चालू आहे. हां, बाकी हे सोडायचं चालू.
हा.
तर आत्ता ही घडावरच्या फवारण्या किती झालेल्या आहेत तिथे?
4 झाल्या. हा.
चार फवारण्या झालेल्या.
आळ्यांसाठी त्याच्यासाठी असं.
हां, बाकी कीड आणि बुरशीसाठी वगैरे घेतले.
हा, बुरशीसाठी.
तर एक 4 फवारण्या झालेल्या आहेत, 2 वेळा भेसळ झालेलं आहे. शेणखत काही इथं वापरलेलं नाही, पूर्वी वापरलेलं होतं. तर हे सगळ्या नियोजनात एक साधारणपणे हे 2.25 एकर क्षेत्राला खर्च हा रोपांचा, फवारणीचा, खताचा, मल्चिंगचा, औषधांचा, काही इतर जे पण मजूर लागला असेल त्याचा एक अंदाजे किती रुपये आला?
2 लाख रुपयापर्यंत गेला असेल.
म्हणजे एकरी 1 लाख रुपयापर्यंत.
हो.
2.25 एकर क्षेत्र आहे, 2-1 लाख रुपयापर्यंत इथला खर्च गेलेला दिसतोय.
आणि धरून चाला एक मला वाटतं 200 रोपं नसतील समजा, मर पण झाली ना सुरुवातीला टेम्परेचरमध्ये का?
हा, मर पण. हो, टेम्परेचर जास्त.
की काय मग तुम्ही ते सण टाकलेलं होतं ना?
नाही, टाकला होता सण, पण मग जास्त उन्हामुळे जमीन पाणी खाली निचरा होतो, ओली झाली नाही, त्याच्यामुळे जरा मर झाली.
हां, बरोबर. म्हणजे साधारणतः एक 200 समजा रोपं नसतील ना का जास्त?
हा, हा, 200-250.
म्हणजे साधारणतः आपण धरू की 3500 रोपं, 3500 रोपामध्ये तुम्हाला किती क्विंटल माल हा अपेक्षित आहे?
हो.
म्हणजे शूटिंग काढतोय म्हणा, खरं खरं मनापासून सांगायचं त्याला काय, सरासरी 18-20ची तरी रेंज धरली तरी पण
हा, नाही. हा, 20ची जर पडली तर 700 क्विंटल.
700 क्विंटल. आजचा रेट काय चालू आहे चालूला?
1700-1800 घेत आमच्याकडे.
हां
बनाना उच्चाच मागितला मध्ये 1800 रुपये.
हां हो. तर मग जनरली सांगा एक, अजून मला वाटतं ह्याला महिना तर लागणार आहे.
हो.
रेट तर 100% राहणार, काय विषय नाही, कारण वाढणार आता शिवरात्री आहे, पुढं रमजान आहे, बऱ्याच गोष्टी आहेत.
हो, वाढणार. हो हो.
एक जनरली पैशातलं उत्पादन तुम्हाला असं काय वाटतं की होतील बाबा, एक काय तर अंदाज असतो शेतकऱ्याला आपल्याला, किंवा एक काय म्हणू आपण त्याला, घोकलेलं असतं थोडंसं, काय किती होतील या बागेचे
काय असा
एक तरी पण अंदाज सांगा, तुमच्या मनाने सांगा ना, असं काय त्याला 15 नाही धरा, आज जरी मग 17-18 चालू असेल
9, 9.5, 10 लाख रुपये व्हायला पाहिजे.
होतील अशा पद्धतीनं आहे.
हा.
हे शेतकरी आहेत रवींद्र विश्वनाथ महाजन, गाव हिवरखेडा, तालुका जामनेर आणि जिल्हा आहे जळगाव. अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.